आज या ठिकाणी 247 मोहोळ विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आपण जी विजयी मिरवणूक काढली, तर मला तुम्हाला सर्वांना एवढंच सांगायचं आहे, परवा आपल्या तालुक्याचे माजी आमदार आणि आता कायमच माजी राहणार आहेत ते येथे येऊन येणकीमध्ये आमदार काय असतो हे सचिन जाधवांना दाखवून देतो असं त्यांनी भाष्य केलं. तर खरं तर सचिन मालकांवर बोलण्याची त्यांची लायकी नाही, सचिन मालकांवर बोलण्याची त्यांची लायकी नाही, त्यांची तेवढी कुवतही नाही. आज सचिन मालकांनी हजारो शेतकऱ्यांचे, कामगारांचे कुटुंब उभा केलेले आहेत. खरं तर तुम्ही जवळपास 40-45 वर्ष सत्तेत राहून काय दिवे लावलेत आज मतदारसंघांनी पूर्ण जिल्ह्याने बघितलेलं आहे. आणि तुम्ही जर एवढाच जर विकास केला असता तर तुम्हाला लोकांच्या दारोदारी मतं मागण्यासाठी आज भटकावं लागलं नसतं. तर मित्रांनो, परत त्या विषयावर बोलण्यापेक्षा मी तुम्हाला आवर्जून एक सांगतोय, इथून पुढं तालुक्याची जी ध्येय धोरणं ठरवायचे आहेत ते सचिन मालकच ठरवतील आणि आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागं एक ढाल बनून उभा राहायचा एवढीच विनंती या ठिकाणी व्यक्त करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण विधानसभेची निवडणूक लागली होती, आज निकालही जाहीर झाला. मी मुद्दामहून इथं मला समजलं की इथं येणकीमध्ये विजयाचा आनंद उत्सव साजरा करायचा चालू आहे. मी मुद्दाम इथं आलोय की निवडणूक चालू असताना काही नेते मंडळी प्रचारासाठी आले होते ह्याच देवळामध्ये, इथंच कुठेतरी कार्यक्रम झाला आणि त्यांच्याबरोबर आलेले बगल बच्चे यांनी इथं येऊन कोणीतरी एक मी मोबाईलमध्ये बघितलं की त्यांनी सांगितलं की या त्यांना विचारलं की मोहोळचा आमदार कोण होणार, तर त्यांनी सांगितलं की यशवंत माने होणार. तर त्यांनी सांगितलं, ते ज्यांनी प्रश्न विचारला त्यांनी विचारलं होतं की इथं जकराया कारखाना आहे आणि जकराया कारखान्याची ताकद आणि सचिन मालकाची ताकद उभा आहे, तरी त्या एका ज्याला काय गुडघ्यात मेंदू किंवा त्याला कसलीच बुद्धीचा भाग नाही अशा एका ज्याला एक कोंबडी खरेदी करण्याची त्याची लायकी नाही, त्यांनी त्याच्या आयुष्यामध्ये कधी कुठली एक रुपयाचं कुठली खरेदी केली नाही त्याच्या ह्याच्यापासून. अशा मूर्खानं इथं एक वक्तव्य केलं की त्यांना कोणी इथं ओळखत नाही आणि आमच्या भागामध्ये बूथही मिळत नाही. अरे बाळा, तू काय बोलतोय? तुझं काय अंथरूण केवढं आहे आपलं, बघ आपण काय करतोय.
सोडत नाही.
अरे त्याला या सचिन मालकांना तू जिथं राहत होता ते अजित पवार असतील, त्यांना विचार, जकराया कारखाना आणि सचिन मालक काय चीज आहेत. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ओळख आहे आणि तू सांगतो की त्यांना ओळखत नाहीत. आता तुझा आम्ही तसं आपल्या वकील साहेबाचे आपल्यावर संस्कार आहेत चांगले, त्यांनी खाल्लं म्हणून आपण काही चुकीचं खायचं नाही. आपल्याला चांगले संस्कार आहेत, आपण चांगलंच बोलू. मला एवढंच त्या निमित्तानं सांगायचं आहे की तो झाला विसरून देऊ आणि इथून पुढे मालकांच्या पाठीशी. आणि हा अजून एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा सांगायचा तुम्हाला मित्रांनो, तुम्हाला वाटतं असेल की मी पाठीमागे 4 वर्षापूर्वी मी हायड्रा आणला, हार घातला, तिकडं गेलो, मुद्दा म्हणून सांगतोय. आणि इकडं कसं काय आलो याचं एक कारण सांगतो दा आप्पा. आपल्या एका मागल्या 5-6 वर्षामध्ये, 5-6 महिन्यामध्ये, 8-9 महिन्यामध्ये तहसील कार्यालय तिकडे गेलं होतं आणि त्याची आपल्या भागातील ह्या भागातील लोकनेते कारखान्यावरती मिटिंग बोलवली होती आणि त्या मिटिंगमध्ये मी होतो आणि आपल्या ह्या भागातले सरपंच, उपसरपंच कोण असतील ते सगळेच होते. तर मित्रांनो, हा खास होऊन तुम्हाला सांगतोय मुद्दामून, तर तिथं त्या मिटिंगमध्ये असा विषय झाला बिरोप्पा की जे आपल्या तालुक्याचे सगळ्यात मानणारे आणि बाळराजे जे म्हणतात त्यांना काय काय त्यांनी म्हणलं की ह्या भागामध्ये फक्त मी स्पष्ट सांगतो, मला काही कोणाची भीती भीती नाही, मी आजपर्यंत माझ्या आयुष्यात कधी भिलो बी नाही आणि इथून पुढे भीत नाही. तरी तिथं स्पष्ट असा उल्लेख केला की पोपट जाधव असे आणखी दुसरे तयार होत नाहीत का? तर मित्रांनो, मला मुद्दामून सांगायचं आहे, ह्या वक्तव्यावर मी लोकनेते कारखान्यावर तिथंच उठून मी त्याच माणसामध्ये तिथंच सांगितलं होतं, भाऊसाहेब ते सचिन मालक किंवा वकील साहेब, मी आता तिथं कारखाना झाल्यापासून त्यांच्याजवळ आहे, जातो येतो, माझे संबंध आहेत, परंतु त्यांना राजकारणामध्ये ह्या कशामध्ये त्यांना कसलाही अजिबात ही नाही, इंटरेस्ट नाही आणि ते त्यांचं फक्त आणि फक्त बिझनेस बघतात आणि त्यांच्या त्यांच्या ते नादात असतात. कशाला त्यांना अंगावरती ओढून घेताय? कुठंतरी एकट्यासाठी तुम्ही कशाला विरोध करताय? तरी त्यांना ते तिथं पटलं नाही, म्हणून मी त्या दिवशीपासून नंतर जे आलो ते तिथं त्यांनी 10 वेळा मला फोन केले, 10 वेळा बोलवलं. मी आज तागायत कधी पाऊल ठेवलेला नाही. मी मुद्दा म्हणून सांगायचं एवढंच कारण आहे. तर याच्या पुढे आपल्याला आमदार झालेत, त्याचबरोबर मालकाने संजय अण्णांनाही भरपूर प्रयत्न केले आणि मालकाच्या प्रयत्नाला यश आलं, त्यांचंही आभार मानतो आणि मला इथं दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते आणि 2029चे आमदार माननीय सचिनजी मालक, मी परवा बोलताना आपल्या बॉयलरच्या वेळा सांगितलं होतं, तिथे सगळीच असतील की मोहोळ तालुक्याचा आमदार ठरवण्याची ताकद ज्या माणसात आहे ते आपल्या सगळ्यांचे नेते. आणि अगोदर असं म्हणलं जायचं की एकच मालक, पण एकच मालक सचिनच मालक ही या ठिकाणी तालुक्यात आहेत. या आपल्या भागाचा, दक्षिण भागाचा आत्तापर्यंत विचार करत असताना कोणीही आपल्याला आत्तापर्यंत गिनत नव्हतं की ते भाग काय आपलाच आहे. पण आज कुठल्याही तालुक्याचा निर्णय घेत असताना, कुठलाही विचारविनिमय करत असताना या दक्षिण भागाचा एक नेता तयार झाला आहे, ही तालुक्याला आज दाखवून या दिलेला आहे. या तालुक्यात मी सचिन मालकाचा साक्षीदार आहे की जी तालुक्यातली विरोध गटातली असतील, विजयराज दादा असेल, उमेशदादा असेल, चरण चौरे असतील किंवा शेवटी शेवटी सामील झाले संजय अण्णा असतील, यांची मुळी बांधवण्याचा जी आळा होता ती सचिन मालकानं आळा आत्तापर्यंत हलू दिला नव्हता. हे कुणालाही माहीत नसेल. त्या आळ्या न हलल्यामुळं आज जी भूतो न भविष्यती 50 वर्षाची सत्ता, मी म्हणेल तीच पूर्व दिशा. या ठिकाणी आम्हाला मालक माहीत नाही, पण म्हटलं जातं की शहाजीराव पाटील आमदार होते. त्यानंतर आम्हाला त्यावेळेला मताचा अधिकार नव्हता किंवा कळतही नव्हतं. शहाजीराव पाटील आमदार होते ऐकून होतो. त्यानंतर आत्तापर्यंत, आत्ता आत्ता कालपर्यंत सुद्धा असं बोललं जायचं. या ठिकाणी आलेली आत्ता बिरून उल्लेख केला, यांनी केले की टीका राजकारणात अवश्य करावी, त्याचा विचार अवश्य मांडावं, पण आपली उंची बघून, आपली कपॅसिटी बघून कमरेच्या खालची कधी टीका केली नाही पाहिजे. कारण आज महाराष्ट्रात सचिन जाधव या मालकाची उंची किती आहे हा अग्रलेख तिथं बघितल्यानंतरच हे समजलं जातं आहे.
आजपर्यंत आपल्या दक्षिण भागाचा राहिलेला बॅकलॉग मालक भरून काढण्याची ही जबाबदारी आता ही तुमच्यावरून ठेपली आहे. कुठलाही निर्णय तालुक्याचा असू द्या, कुठलाही कसलाही राजकारणाचा असू द्या, सामाजिक असू द्या, या भागात येत असताना आता सचिन मालकाला विचारल्याशिवाय कुठलाही नेता या ठिकाणी पाऊल घालणार नाही असं त्यांना भीती बसली आहे की दक्षिण भागात एक आत्तापर्यंत कोणच नेता नव्हता. मला वाटतं या भागाचे उपसभापती आपले बिरू पाटील होते, त्यानंतर सचिन मालक, तुम्हीच आता या भागाचा नेता आणि उद्याचा आमदार होणार आहे आणि तालुक्याला दिशा देण्याचं या ठिकाणी कारखान्याचे आपल्या क्षमता काय आहे ही तिथं पुण्यात गेल्यानंतर आयुक्तापाशी महाराष्ट्रात देशाचा आलेख बघत असताना त्या लोकांच्या डोळ्यात अंजन घालावं असं या कारखान्याची प्रगती आहे. त्यामुळं कोण उंच आणि कोण खाली आहे ही त्याच्या त्यांनी समजून घ्यावी. मी काय एवढा मोठा नाही, कुणावर बोलणार नाही, पण या ठिकाणी भविष्यात 2029चा आमदार करायचा असेल तर सगळ्यांनी आपल्या या कार्यकर्त्यांनी पेटून उठलं पाहिजे, एवढंच मी सगळ्यांना विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आत्ताच माझे मित्र चंदू सरवळे यांनी आत्ता जी गाथा गायली ते सगळे सत्य होणार आहे आणि ते पुराणितही होणार आहे आणि एकच झलक सचिन महाराज.
यानंतर या भागाचे नेते आणि तालुक्याचे भाग्यविधाते माननीय सचिन मालक यांना विनंती करतोय, आपण दोन शब्द बोल.
परमनंट आमदार ते शब्द तेवढा काढून टाकायचा.
अण्णा तुम्ही थांबा की.
नाही, मगाशी आपण जे काय बोललो तर त्यानंतर आता विषय असा आहे की आपण तालुक्यातल्या सगळ्या विविध पक्षाच्या नेते मंडळींनी एकत्र येऊन एक विचार जो मांडला आणि तो विचार शेवटपर्यंत घेऊन आपण एक त्याचं रूपांतर विजयामध्ये केलेलं आहे. आणि यामध्ये सर्व तालुक्यातल्या नवे मतदारसंघातल्या सगळ्या जनतेनं हा विचार एकत्रित घेऊन आणि मनावर घेऊन सगळं मतदान केलेलं आहे आणि 30,000 मतांच्या मताधिक्यानं आपल्या तुतारीचं सीट राजू खरे साहेब विजयी झालेले आहेत.
इतिहास झाला आतापर्यंत.
हा एक आत्ता सध्या महाराष्ट्राच्या सध्याच्या परिस्थितीतला एक खूप मोठा विजय म्हणता येईल. त्याचं कारण असं आहे की आपण इतरत्र बघितलं तर आज महायुतीची एवढी मोठी सत्ता स्थापनेकडच्या दिशेनं जी वाटचाल सुरू आहे किंवा इतके मोठे आमदार त्यांचे निवडून आले आणि या इतक्या मोठ्या वादळामध्ये सुद्धा आपल्या मतदारसंघानं तुतारीचा उमेदवार 30,000 मतांनी निवडून दिला, हे खरोखर वाखाणण्याजोगा आहे. म्हणजे ह्या तालुक्यामध्ये किती लोकांनी दहशत सहन केली किंवा विचाराची एक प्रकारची भीती होती आणि त्या भीतीतून बाहेर पडण्यासाठी लोकांनी मुक्त मतदान केलं आणि या मतदानातून एक निदर्शनास आलेलं आहे की लोकांना आता स्वातंत्र्य हवं आहे, स्वतंत्र विचार हवा आहे, प्रत्येकाचा स्वतंत्र विकास झाला पाहिजे. या दृष्टीनं आपण इथून पुढं काम करूया. नवीन जे आमदार आलेले आहेत खरे साहेब, त्यांना आपण एक 15-20 दिवसांनी बोलवून त्यांना इथून पुढं आपण आपल्या समस्या जर 15 दिवसांनी एक आपल्या कारखान्यावरती एक जनता दरबार भरवून त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या अडचणी मांडून सर्वसामान्य लोकांच्या सगळ्या अडचणी सोडवल्या गेल्या पाहिजेत, यासाठी आपण आग्रह धरूया आणि एक चांगलं काम करूया, चांगला विचार समाजामध्ये रुजवूया, एक चांगला संपन्न समाज तयार करूया. आणि या जबाबदारीतूनच आपण हा निर्णय घेतलेला होता आणि तो निर्णय ह्या सगळ्या जनतेच्या विचाराचा होता, म्हणूनच आज आपला उमेदवार निवडून आलेला आहे. तर एवढंच मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.
मार्केट आता आपलं आहे.
तेरे को क्या लगता था कि नहीं लौटेंगे? गलत. जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे.
उगा.